बडनेरा येथे तीनशे एकवीस विद्यार्थ्यांनी साकारले पर्यावरणपूरक गणपती. राजेश्वर युनियन हायस्कूलचा एकवीस वर्षापासूनचा उपक्रम. शिक्षणाधिकारी माध्यमिक अमरावती यांच्या सूचनेनुसार राजेश्वर युनियन हायस्कूल बडनेराच्या स्काउट गाईड, राष्ट्रीय हरित सेना, पर्यावरण मंडळ विभाग व लायन्स क्लब अमरावती प्राईडच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक उत्सव हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला. या उपक्रमांतर्गत पर्यावरणाशी निगडीत अशा मातीच्या गणेश मूर्ती विद्यार्थ्यांनी स्वकल्पनेने नैसर्गिक जलरंगाने रंगवून तयार केल्या. मूर्तिकार मोहन बगळे यांनी बनवलेल्या पांढऱ्या रंगाच्या मातीच्या मूर्तींना शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेने सजवून त्यांची स्वतः घरी गणेश चतुर्थीला स्थापना ते करणार आहेत. पीओपी व रासायनिक रंगांचा वापर करून बनवलेल्या गणेश मूर्ती पर्यावरणास हानिकारक आहेत हा संदेश समाजात पोहोचवण्यासाठी गेल्या एकवीस वर्षापासून राजेश्वर युनियन हायस्कूलचे विद्यार्थी हा उपक्रम शाळेतील विज्ञान शिक्षक व स्काउटर संदीप अंबाळकर, पर्यावरण मंडळाच्या शिक्षिका पर्यवेक्षिका नीता गहरवाल, विज्ञान शिक्षिका माधवी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सतत राबवित आहेत. यावर्षी या उपक्रमात तीनशे एकवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामधून शाळेतून दुपारी विभागातून आर्या संजय सुने, ईश्वरी नितीन राजूरकर, मनस्वी मिलिंद अंबाळकर, एकता पारसकर तसेच सकाळ विभागातून प्रिनल दातीर, वैभवी हिंगणकर, आराध्या सोनुकले, ज्ञानेश्वरी लोखंडे, जय लाड, मानसी रोतडे, अक्षरा जिपकाटे, स्वराली सवाई, विधी मेहरे, दिशा सवाई, वंश पोटे आदी विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट गणपती रंगवून पारितोषिके मिळवली. सर्व पारितोषिके लायन्स क्लब अमरावती प्राईडकडून विद्यार्थ्यांना देण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका नीरजा खिरवडकर, उपमुख्याध्यापक सत्येन रागोते, पर्यवेक्षिका नीता गहरवाल, पर्यवेक्षिका मनीषा राऊत यांचे मोलाचे मार्गदर्शन यावेळी लाभले. शाळेतील कला शिक्षक मोतीराम सैरिसे, महादेव रोकडे, गजानन लोहकरे, अनिता मोगल, कृपेक्षा लाडोळे यांनी गणेश मूर्तीचं परीक्षण केलं. या उपक्रमाचे शाळेतील शिक्षक मोहन खानंदे, लखन रघुवंशी, सुधीर पांडे, अनिल मोरे, रामजी राठोड, संगीता लोंगे, अतुल ठाकरे, किशोर भिलावेकर, संदीप झाकर्डे, अनिता सांगडे, निलिमा वाहुने, राजू काळे, मुरलीधर तरारे, दर्शन झंजाळ आदी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कौतुक केले. कार्यक्रमाला लायन्स क्लब अमरावती प्राईडचे अभियंता विलास साखरे, अध्यक्ष प्रेमेंद्र सिंह ठाकूर, किरण साखरे, नयना कोटांगडे, बालरोगतज्ञ डॉक्टर नितीन श्रीरामवार, डॉक्टर राजेश भटकर, आशिष वाहने, मोहन राखड, सुरेश इंगळे, सागर गिडवानी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं संचालन व आभार प्रदर्शन शाळेतील शिक्षक गजानन लोहकरे यांनी केले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांमध्ये भर पाडणाऱ्या या उपक्रमाचे पालक वर्गामध्ये देखील कौतुक केले जात आहे.